ओय, काय झालं? आज व्हिडिओ नाही काढायचे का?
काढायचे ना.
तुला काही इंटरेस्ट दिसत नाही भाई. आपले 100K झाले आता, 100K. आता सेलिब्रेशन, मस्त एन्जॉय, लाईफ, व्ह्यू सगळं भेटतोय ना आपल्याला.
तुला माहित आहे का, मला या 100Kचा काहीच आनंद नाही आहे. कारण माहित आहे तुला? ज्या टायमाला मी सुरुवात केली ना इंस्टाग्रामवर, त्या टायमाला माझ्याजवळ एक मोठी टीम होती, एक फ्रेंड होते, मित्र होते, खूप सारे होते. पण जसं जसं मी ग्रोथ करत गेलो ना, सगळे तुटत गेले. तुला माहित आहे असं का? कारण जे मला सपोर्ट करायचे ना, आज तेच माझ्यावर जळतात. असं
बघ, तुला सांगू का, ज्या टाइमला आपण ग्रो अप करतो ना, तर लोकांना असं वाटतं की आपण आपण स्वतःच्या स्वार्थासाठी करतो. सो जेव्हा पण तू ग्रो अप करशील ना, तर तुला हेटर्स खूप भेटणार आणि फील्डच ती हेटर्स भेटणार आहे. मला पण एक चांगला एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टीचा की आपण जसं फास्टली ग्रो अप करतो तसं आपल्याला हेटर्स भेटणार. जी गलती आपण करत नाही ना, त्या गलतीचे पण ब्लेम्स आपल्यावर लावले जातात की ही अशी आहे, ही तशी आहे. आता तुला पण बोलायचे, तो तसा आहे, यांनी असंच केलं, यांनी माझ्या त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी केलं. असं नसतं.
तुला माहित आहे का, मला आहे ना दुसऱ्याकडून अशी अपेक्षा नाही की ते मला असं बोलतात. आपलेच माणसं जे आपल्याला सपोर्ट करायचे, आपले जे क्लोज फ्रेंड होते, तेच आज आपल्यावर जळतात. असं का? मला असं वाटायचं की नाही, मी ग्रोथ करत आहो, माझ्यासोबत माझे मित्र पण ग्रोथ करावं. पण मी गलत होतो. माझ्या नजरेत मी आज वाईट झालेला आहो. माहित आहे का तुला?
बघ कसं आहे, आपण लोकांची मेंटॅलिटी चेंज नाही. फर्स्ट ऑफ ऑल, जी आपण आपण ज्यांच्याबद्दल तो विचार करतो, गरजेचं नाही ना की ते लोक पण आपल्याबद्दल तोच विचार करत असेल. सो फॉरगेट that, विसरून जा त्यांना आणि स्वतःवर फोकस कर. आता असं पण बघ, ज्यांचा विचार करून पण आपण वाईट होतोच आहोत ना, मग स्वतःचा विचार कर ना, स्वतःचा विचार कर.
तुला माहित आहे का, या पुऱ्या आहे ना, जशी माझी ग्रोथ, माझी जर्नी होती ना, ह्याच्यात एक गोष्ट तर मी शिकलो. तुम्ही आहे ना कोणाचं किती भलं करा, तुम्ही त्याच्यासाठी वाईट राहण वाईट. आता मी आहे ना वाईट आहो सगळ्यासाठी, पण मी कोणासाठी किती केलं ते मला माहित आहे.
फॅक्ट आहे.
असं नाही की फॉलोअर्स झाले आपले 1 लाख, 2 लाख, मिलियन, त्यानं फरक नाही पडत. फरक तर यानं पडते की आपण कोणाच्या मनावर राज्य करतो. आज आहे ना मला या फॉलोअरचा काही नाही, मी लोकांच्या मनात आहे. बस, मला या गोष्टीचाच घमंड आहे बस.
That's good. तू सगळ्यांसाठी खूप केलंय, सगळ्यांनाच. आता ते लोक विसरले तर मग तू कशाला त्या गोष्टीवर लक्ष देतोय? बघ, असं पण तू इतकं करून पण त्यांच्या नजरेत वाईट ठरलेलाच आहेस ना. मग आता तू स्वतःसाठी काहीतरी कर, स्वतःवर फोकस कर. कशाला त्यांच्या नादी लागतोयस यार, सोडून दे ना.
बघ कल्याणी, माझं कसं आहे की मी कधी स्वतःचा विचार नाही करत. मला असं वाटते की नाही, आपण काहीतरी करतो, आपल्यामुळं दुसऱ्याचं काही होत असेल ना तर चांगलं करा. मला वाटते की नाही, मी समोर चाललो तर माझे मित्र पण जावे.
असं तुला वाटतं ना, त्यांना नाही. मग हे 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 याच्यात आपली गलती नाहीये ना. तू चांगला आहेस तर लोक पण तुझ्यासाठी चांगला विचार करेल हे नाही होत ना. विचार कर स्वतःसाठी, स्वतःचा विचार कर आणि ग्रो अप कर. चल.